सोडलं जेजुरीला, मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
हो सोडलं जेजुरीला, तुला सोडलं पालवीला.
देवाची सेवा करता करता वयानं झाले मोठी बाई मोठी.
हो
बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
देवाची सेवा करता करता ही बाई वयानं झाली मोठी, बाई मोठी. बाई नाचती ग नाचती नाचती नवऱ्यासाठी.
आम्ही काय नवऱ्यासाठी नाचतो का रे?
अरे बापरे, लय आणलं बापा.
हा काय झालं? अरे आम्ही का काय नवऱ्यासाठी नाचतो का?
बाई
आमच्या गळ्यात तुला लायसन दिसत नाही का?
बाई त्या गळ्यातलं लायसन डुप्लिकेट झालं, ते
डुप्लिकेट कोण होईल? डुप्लिकेट झाला
डुप्लिकेट झालं ते लायसन.
मग याला काय करायचं आता?
ते लायसनला बाई कागदपत्र लागन.
कागदपत्र काय काय लागल?
बाई तुमच्याकडे ते आहे का PAN card?
काय PAN card नाही? काय card?
PAN card.
PAN card आहे त्याला पॅन कार्ड नाही म्हणत भाऊ, त्याला पॅन कार्ड म्हणतात.
मग काय म्हणते बाई, काय म्हणत्या बाई?
पॅन कार्ड.
मी त्याला पॅनच कार्ड म्हणतो.
हा बावळट. अजून काय लागतं त्याला?
हा बाई तुमच्याजवळ ते आहे का आधारातलं कार्ड?
काय भाऊ? अंधारातलं तिकडे सगळं अंधाराच्या बाजूला. अंधारा अंधारातलं नाही भाऊ, त्याला म्हणते, त्याला काय म्हणते माहितीये?
बाई काय म्हणते त्याला, काय म्हणते रे वाम्या?
त्याला म्हणते आधार कार्ड. कोणता वाम्या आहे?
अ वाम्या,
वाम्याला काय माहिती नाही.
ओ सोन्या,
हे बाजीराव नाना विचारा.
सोन्या ओ आत्ता तान्या.
सोन्या हे काय हातपाय चालू राहिले ते?
काय म्हणते बाजीराव नाना? ओ बाजीराव नाना, थोडी पाणी टाकून आणा.
होय होय.
टू थ्री फोर
इथे काय पाणी टाकायचं काम आहे का
इसको नासको.
भाऊ? अजून काय लागतं?
बाई बाई
आ काय झालं आता? ए
बाई ते पाय मला आणलं बाजीराव नाना तिकडे पाय खाजू राहिले.
त्याला वाटलं मलाच लागलं.
नाना नाना
हा बिगर पाण्याचे आणा याला याला मला नाही.
नाना झाला का ना?
नाना होई कानावरच्यात मग काय आधारातलं नाही भाऊ, आधार कार्ड म्हणते त्याला.
बाई तुमच्याजवळ ते आहे का आधारातलं कार्ड? नाही आधार म्हणते का?
हा
हा बाई तुझ्याजवळ ते आहे का पाच फूट फूट फोटो फोटो.
काय? ए पाच फूट पाच फूट लागतो का तुला?
मला काय माहित काय म्हणते त्याला.
तुला पासपोर्ट नाही चालणार का?
हा नाही ना बाई त्यालाच म्हणते का
एवढा कुठं कागदावर बावन का पासपोर्ट?
पाच फूट फूट.
अरे भाऊ त्याला पासपोर्ट म्हणते.
आणि मी काय मग काय का सुचूक चुक काय मग बाई मी शाळा लायची गेले.
चुक चुक किती शिकेल भाऊ? आवाज या भाऊ जरासं. किती शिकेल?
हा मी शाळा ना एल एल बिल व्हायले लटकत लटकत मॅट्रिक पास, मॅट्रिक मधून मॅट्रिक मध्ये गेलो बल्पात जाऊन अटकलो.
हा एल एल बिल म्हणजे हा आज बलपच आहे भाई तुझ्या पुढं, म्हणून तुला बलप दिसला का?
पहिली थोडे ना मला, मी थोडे ना पहिलीला.
बर
पहिली सोडे ना मला, मी सोडे ना पहिलीला.
असं का?
पहिलीचा भाऊ असा जुना मास्तर शाळा सोडली पण मी सोडली.
कसा? खरे भाऊ, शाळेत का जाता तू?
रविवारच्या दिवशी.
आणि सोमवारच्या दिवशी?
बकरे मांग.
बकरी आहे माग. अरे हो,
बकरे कोणत्यावर चालले रे? अरे अरे
या भाऊ माहिती बकऱ्याने भाऊ तू बकऱ्या मागलाय का?
नाही बाई, आता आपण नोकरीला गेले.
तू ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. कोणता आहे भाऊ?
मी का एस टी ड्रायव्हर,
हा एस टी. आज एस टी आली का पुढं?
एस टी ड्रायव्हर बाई मी.
एस टी ड्रायव्हर आहे.
हो बाई, तुम्ही खरंच सांगा, आता तुम्हाला काय माहितीये, मी एस टी ड्रायव्हर असल्यामुळं आपला ड्रेस अलग राहतो.
बर, काय काय झालं? काय माहिती काय झालं? कोणता कोणता ड्रेस आहे तू?
शनिवारच्या दिवशी हाफ ड्रेस,
शनिवारच्या दिवशी हाफ ड्रेस, अय रविवारच्या दिवशी काहीच नाही, म्हणजे सुट्टी राहते ड्रेसला
रविवारच्या दिवशी काहीच नाही. नाही ना, ते राहत ना बाई बिगर बटनाचं, पायापासून तर डोक्यालो.
तू बी घालतो किती? अरे भाऊ हवा सुट्टी जमाना बसा आहे ना मग त्याला म्हणले येत बाई
नाही नाही, त्याला काय म्हणते बाई? गाऊन.
गाऊन म्हणतो तू गाऊन घालतो काय तू दिवसा?
मग बाई
बर, थंडीचे दिवस घालत असेल तू.
हो हो. तिसऱ्या चरणात काय सांगितलं बाई?
तिसऱ्या चरणात काय सांगितलं?
हो हो,
इथले डॉक्युमेंट जमा करून तुम्ही काय करणार? पण
हा ते डॉक्युमेंट घेणार आपले ते बाजीराव नाना, त्याला काही सुचणार नाही आता.
हा घेणार. माझे बाजीराव काही सुचत नाही. नवरदेवाला जरा आता आजचे दिवस
हा आपल्या नवरदेव बाला जवळ नेऊन देणार.
नवरदेव दोन देणार.
मग नवरदेव आहे ना जालन्याला जाणार, आरटीओ ऑफिसला जाणार, मग तुमच्या दोघीचं लायसन रिन्यू करून आणणार.
हा काय झालं ते? मुंग्याचा ड्रायव्हर खाली का?
डोक्यातून तळ पायात गेले बाई.
असं का? अरे भाऊ, हे लायसन रेणू होत असतं का?
हो नाही, या रिन्यू होतो कोण?
ड्रायव्हरचं गाडीचं लायसन आहे काही? अरे भाऊ, या एकदाच रेणू होतं, आता त्याने केलं पाहिजे.
हा हिचा आठवा नंबर आहे बाई आता
ए इथं आठ बाई असं का?
लायसन रिन्यू करायचा.
इथं असेल बाई गावातल्या गावात.
हा बा बाई, तिसऱ्या चरणात काय सांगितलं?
जागर गुत्ता. आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई.
नाही माझ्या
आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई. आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई. माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई. माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई. हे देवाची सेवा करता करता वयाला झाले मोठी बाई मोठी.
तिसऱ्या जणात काय सांगितलं?
काय सांगितलं बाई?
आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई, माझ्या फळाला आली ग बाई.
हो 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 हो.
देवाची सेवा करता करता वयानं झाले मोठी बाई मोठी. बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
देवाची सेवा करता करता आई बाई वयानं झाली मोठी बाई मोठी.
हा
बाई नाचती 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 पैशासाठी.
अरे आम्ही का काही पैशासाठी नाचतो का?
मग बाई
अरे आम्ही तर म्हणलं पैशासाठी नाचत नाही, आम्ही तर म्हणलं जनसेवा करतो,
हो हो. बाई जर म्हणलं तर जनसेवा, जनसेवा म्हणजे बाई
जनसेवा करतो. जनसेवा म्हणजे फुकट सेवा करतो भाऊ.
फुकट सेवा म्हणजे बाई
फुकट सेवा म्हणजे जागरण गोंधळ फुकट. कोणा कोण
बाई ते आवाज उठले रे बाई.
आवाज सुटली का?
हा आता पाण्या पावसाचा दिवस आहे ना.
जनसेवा म्हणजे फुकट सेवा, जागरण गोंधळ फुकट, वाढदिवस फुकट, पाचवी बाराती फुकट.
फुकट सेवा म्हणजे जनसेवा. जागरण गोंधळ फुकट, पाचवी बाराती फुकट.
हा
आ कोणाचं ते लग्न असलं तर डीजे पुढं फुकट.
आम्ही का आम्ही का परण्यात नाचायला जातो का?
यांना परण्यात बी नाचत जाता का नो?
अरे बा आम्ही जागरण गोंधळातल्या बाया आहे.
तिथं नाही का फुकट?
नाही बा आम्ही तिथं नाचतच नाही.
नाही का?
नाही ना गल फोन आहे ते कोळेगाव येता का तुम्ही नाचायला?
मग जाताना बाई नाचायला पाहिजे.
आम्ही नाचतच नाही तर कशाला जायचं?
जायचं ना बाई डीजे पुढं काय होतं?
नाही ना आम्ही जात नाही भाऊ.
नाही का? हाव का बाई?
नाही जात ना.
बाई तुम्ही जनसेवा म्हणजे फुकट सेवा, जागरण गोंधळ फुकट.
हा फुकट सेवा, जागरण गोंधळ फुकट.
आणि एखाद्या सुपारी जर पाचशे रुपये कोणा म्हणलं ना कमी घेता का? अजिबात जमत नाही. आणि आम्ही काय काही सुपारी घ्यायलेले
अरे भाऊ आम्ही सुपारी कशी कशासाठी घेतो माहिती आहे का?
कशासाठी घेता बाई?
अरे आमच्या गाड्या आहे भरपूर, आमच्या एकामागे एका चार पाच चार पाच गाड्या राहत्या.
बापरे, वाडे बाई तुमच्याकडं चांगला घराणा सुधरली आहे.
मग आमचं सिस्टम पण घरचंच आहे.
हाव का? सिस्टम वाला करता ते का?
अरे सिस्टम घरचं आहे ते नाही घरचे बाई.
जसं सिस्टम बी तुमचं, त्याच्यावरला माणूस तुमचा आहे.
हा मग ए माणूस बी बाई सिस्टम घरचं आहे.
मग माणूस माणूस ठेवले त्याच्यावर.
ही गाडी आमची पुन्हा.
ही गाडी तुमचीच.
हा मग त्याला डिझेल लागतं, गाड्याला पेट्रोल लागतं.
हे ऐकायला हे लोक हे तुमच्या संख्येचे बाई
हा आमच्या ए आमच्या सगळी माझ्या पाठीमागे लागून येईल की आम्हाला द्या, आम्हाला द्या.
नाही त्याचं म्हणलं तसं काही रोजन हाणले काय?
हा रोज आलेले ऐका दोन चार जण इर कोणीच नव्हतं म्हणून शेतात कार्यक्रम हे चला म्हणलं ऐकायला.
हा नाही का? हा का बाई, चांगलं मोठा मोठा हे बाई तुमचा संच.
हा हा चांगला संसार आहे आमचा म्हटलं.
हा का बाई?
हा सरपंच भाऊ तुम्हाला माहिती नाही, आम्ही याच्यात काही नाचत नाही डिझेल.
हा नाही नाही का बाई?
मग पैसे कशासाठी घेतो? पेट्रोल पाणी लागतं म्हणून त्यासाठी पैसे घेतो.
कशासाठी बाई? तुमच्या गाड्याला पेट्रोल लागतं.
हा काय करा,
तुम्ही एक काम करा बाई, तुमच्या चार पाच गाड्या अशी एक मागे एक चालत्या आहे का नाही?
चार पाच गाड्या चालत्या. हा
तुमच्या पुढल्या गाडीतलं जर पेट्रोल संपलं, पाठीमागची गाडी इकून टाका.
पुढच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, पाठीमागची एकाची दुसरी पेट्रोल भरायचं,
हा पुढल्या गाडीतलं जर पेट्रोल तिच्यात पेट्रोल भरायचं.
दुसरीच दुसरीच झालं की मग
मग असं करता करता दुसरीतलं झालं, तिसरीचा नंबर लावायचा, तिसरी गाडी इकून टाकायची, चौथ्या गाडीत पेट्रोल भरायचं.
हा तिसरीच झालं, तिसरीच झालं तर मग आणि असं करता करता सगळ्यात झालं झाल्या.
बंद जर गाड्या झाल्या तुमच्या बापान चार पाच चक्र वावर ठेवला.
चार पाच एकर
अरे बाप ये बाई गुतलं बाई, गुतलं ओ बाई गुतलं ये
इकडे गुतलं माग, काय गुतलं काढ.
बाई, असं कसं आता गाठ बसली का लगे
ही बाई सोडती तू बोल भाऊ तू.
बाई, हे गुतलं असं कसं मारत
बाई आंधळी का तू आंधळा, मला तेच समजून राहिली आता भाऊ.
बाई चांगली आणती बाबा.
मग
बाई जर दमान आहे खाली आण पुन्हा, तुला जोराने आणते.
असं का फॅनवाली झाली का तुही?
टाइम नाही येत पण अजून
नाही का? मी लागूच देत नाही भाऊ तुला.
नाही का?
नाही ना, दुसरी हाणते तू ओळख आणते तुला.
हा बाई, बाई आम्हाला असं चिल्लर करून सांगा.
हा चिल्लर करून सांगायचं झालं ना आता.
हो शेवटच्या चरणात सांगा बाई.
शेवटच्या चरणात काय सांगितलं?
हो हो.
मी सांग मुरळी झाले गरा देवाचा निघा, मुरळी झाले गरा देवाचा निघाले, निघाले गरा माणूस निघाले, करता करता वयाला जाते मोठी बाई मोठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारी साठी, बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारी साठी,
आता झालं बाई तुम्ही खंडोबाच्या मुरळ्या,
मी तर झाले खंडोबाची मुरळी.
तू झाली बाई खंडोबाची मुरळी ही हा ही म्हणलं ना बाई, ही म्हणलं तर अंबाबाईची आराधी.
आणि ते तर आणि तर म्हटलं भाऊ अंबाबाईची आराधना. अंबाबाईची आरती नाही भाऊ, अंबाबाईची आराधना
मग तू म्हणलं बाई अंबाबाईची आराधी, तुझ्याजवळ ते आहे का बाई?
आराधना झाली दादा. काय
डोक्यावरून पडली.
गोळ्या गिळ्या झाल्या का तुझ्या?
काय झालं?
अरे भाऊ डोक्यावर पलटी नाही म्हणत त्याला, डोक्यावर पलटी म्हणतात.
हो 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 का बाई, तुझ्याजवळ ते आहे का?
हा काय
गळ्यात म्हणलं तर कवड्याच्या माळा,
कोंबड्याच्या माळा काय आला?
ते गळ्यात राहतात बाई.
अरे त्याला कवड्याच्या माळा म्हणतात.
हो ना बाई, तेच ना ते बाई.
हा हा तेच.
तुझ्याजवळ ते आहे का?
काय दादा पोत काय तू कटिंग करायला बसलो त्याच्यावर?
हा पोत नाही ना बाई, असं म्हणतात का बाई?
अरे त्याला शेजारी पोत म्हणतात. हा
आम्हाला गाण्यातून सांगा म्हणलं ग.
म्हणजे तुम्हाला चिल्लर करून सांगायचं.
हो हो. अशा प्रकारे बाई तुम्ही अंबाबाईची आराधन सुद्धा झाली.
हो दादा.
या ठिकाणी म्हणलं बाई, या ठिकाणी म्हणलं कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा.
हा या ठिकाणी जर म्हटलं कार्यक्रम जागरण गोंधळाचा, या ठिकाणी म्हटलं दादा, ह्या ठिकाणी आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
हो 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 हो.
जागरण गोंधळ म्हणजे काय असतं दादा तुम्हाला माहिती नाही?
काय असतं बाई? नाही.
अरे घरामध्ये म्हणलं तर गोंधळ,
घरामध्ये म्हणलं तर गोंधळ
शेतामध्ये गेल्यावर तरी, लग्नामध्ये लग्न कार्यामध्ये असतो दादा तो,
गोंधळ गोंधळ
कुठं बी म्हणलं तरी, नवरा बायको मध्ये असला तरी
गोंधळ. नवरा बायकोला मारायला लागल्यावर तिथं बी सुद्धा गोंधळ.
गोंधळ आहे की नाही? आताचा हा गोंधळ नाही दादा, हा जर म्हणलं अंबाबाईचा गोंधळ,
हो हो. अंबाबाईचा गोंधळ.
हा या अंबाबाईचा गोंधळ आहे.
हो हो.
म्हणून जुना जुनी म्हण आहे दादा, अरे चहा तिथं गाळण आहे, पीठ तिथं चाळण आहे.
बर. हो हो.
चहा तिथं गाळण आहे, पीठ तिथं चाळण आहे. म्हणूनच म्हणलं गेलं बाबा, त्या गाढवाच्या पाठोपाठ सुद्धा काहीतरी आहे.
आ. या गाण्याच्या पाठोपाठ म्हणलं ना बाई, छोटीशी व्हायला पाहिजे वळ वळ,
हा काय ऐ
छोटीशी व्हायला पाहिजे बाई गवळण.
त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ती गवळण दादा.
हो हो.
गवळण कशी झाली पाहिजे?
गवळण चांगली छान झाली पाहिजे बाई.
गवळण कुणी म्हणायची?
तुम्हीच म्हणा ना.
आताच म्हणायची का?
नाही ना, हे लोक घरी गेल्यावर म्हणा ना,
मग ऐ घरी गेल्यावर कोण ऐकत
आपण आपलेच ऐकू.
असं तर ऐकू.